नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहे पास्थळ महोत्सवाला. चला मित्रांनो, इथं दोन तीन दिवस महोत्सव आहे, तर आपण बघायला चालू आहे. चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आतमध्ये कसे कसे अरेंजमेंट आहे. इकडे बोईसर आहे आणि इकडे पास्थळ आहे. असा रोड क्रॉस करायला तिकडे गाडी बघा, गाड्या पण चालू आहे. या तुम्हाला दाखवतो कसं काय महोत्सव. या बघितली ना कशी भरपूर गर्दी आहे, आतमध्ये भरपूर स्टॉल बी आहे. चला व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला पूर्णपणे पास्थळ महोत्सव इकडे बोर्ड बीड लावलेली, जाहिरातबाजी केलेली आहे. तुम्हाला पण जाहिरात लावायची असेल त्यांचा कॉन्टॅक्ट करा, तुमच्या कंपनी जाहिरात फुकट करून मिळेल. तेव्हा इकडे असा अरेंजमेंट आहे. आतमध्ये जाऊन तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतो कसं काय महोत्सव आहे काय, बघत राहा व्हिडिओ. चला इकडे असं गेट बीट लावलाय, त्या गेट म्हणून आतमध्ये यायचं. इकडं असं अरेंजमेंट आहे. बघितली पब्लिक किती आहे, भरपूर पब्लिक आहे ना. हा घाबरायचं नाही, किती पब्लिक असली ना तरी व्हिडिओ काढत राहायचं. आमच्या इकडे कॅमेरा पण मेन आहे, तिकडे पब्लिक असून द्या किती पण, तुम्ही बोलत राहा. हे बा इकडे पार्किंग म्हणजे पहिलं क्रिकेटचं ग्राउंड आहे, आज दोन तीन दिवस बंद आहे. इकडे मागे एक बोर्ड आहे फोटो काढण्यासाठी, तुम्ही इथे फोटो काढू शकता. चला या. तेव्हा इकडं असं वैद्यकीय शिक्षण जाहिरात केलेली आहे, रक्तदान करू शकता तुम्ही. इकडे काय आहे, अकरा जानेवारी दोन हजार सव्वीसला आहे रक्तदान आहे. इकडे पण आहे. मित्रांनो हा तीन नंबरचा स्टॉल आहे, इथं हर्बल प्रकारचे प्रोडक्ट भेटतात सर्व प्रकारचे, तुम्ही बघू शकता. इकडं ड्रायफ्रूटचा प्रोडक्ट आहे पंचेचाळीस नंबरचा. इथं सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट ठेवलेले आहे, बदाम बिदाम काजू. आणि तिकडे एक नंबरचा प्रोडक्ट आहे, तिथं मसाले ठेवलेले आहे तीन नंबरला, तुम्ही बघू शकता. पुढचा स्टॉल आहे, इथं केक बिक्स अवेलेबल आहे. इथं सर्व प्रकारचे फ्रूटचे स्टॉल लागलेले आहे. बहुतेक ठिकाणी पाणीपुरी, केक बिक असे फ्रूटचे स्टॉल आहे भरपूर. कारण जे ज्यांना खाण्याचा आनंद घ्यायचा असेल त्यांनी अवश्य या.
सन्मान चिन्ह फ्रायबॅग आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. जितेश घरत, सहसचिव जितेश घरत, तेजस घरत, भाविक घरत, आपण कौतुक करायचंय. सौरभ घरत.
मित्रांनो, अशा प्रकारे आज पास्थळचा महोत्सव बघून झालेला आहे आणि खाण्यापिण्याचे पण भरपूर स्टॉल आहे. तुम्हाला यायला टाईम नाही भेटला तर अवश्य ही रील बघून या, तुम्हाला आवडेल नक्की. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक फॉलो नक्की करा. धन्यवाद.